हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत मॅजिक बुक म्हणजेच जादू बुक. जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस जे करत आहोत आपण, त्यातील आहे Day 28, 28व्या दिवसापर्यंत आज आपण पोहोचलेलो आहोत. आपण 27 डेची जर्नी ही खूप आनंदामध्ये छान पद्धतीने आपले टास्क हे पूर्ण केले आणि आजचा डे आहे 28वा. तर 28 डेची ही प्रॅक्टिस होती, ही सिरीज होती जादू बुकमधील आणि कृतज्ञतेवर खूप इथे भर दिलेला आहे. तर आपण जेव्हा कृतज्ञता स्वतःबद्दल असेल, इतर व्यक्तींबद्दल असेल, गोष्टीविषयी असेल, प्रत्येक गोष्टीसाठी जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करत होतो तेव्हा आपल्याला अधिक दुपटीने आनंद हा मिळत होता. तर आज आपण बघत आहोत की जादूचे स्मरण हे प्रकरण आज आपण इथे बघत आहोत. तर जादूचे स्मरण म्हणजेच काय आणि कशा पद्धतीचं स्मरण करायचं आहे, तर हे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. तर आजच्या प्रकरणामध्ये जादूचं स्मरण हे बघत असताना काही महत्त्वाचे पॉईंट्स अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे. Then आपण जाऊया टास्ककडे, कारण जेव्हा टास्क आपण जर निदान जर फक्त टास्क तुम्हाला सांगितला तर तुम्हाला कळणार नाही, किंवा जेव्हा आपण इम्प्लिमेंट करत असतो तर अनेक प्रश्न हे पडत असतात. त्यामुळे हे महत्त्वाचे पॉईंट्स जे प्रकरणात दिलेले असतात ते तुम्हाला मी सांगत असे, then टास्ककडे वळत असे. डायरेक्ट जर टास्क सांगितलं तर कन्फ्युजन होत असतं की कळत नाही नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट्स हे जाणून घेणे खूप गरजेचं आहे. ओके, तर आज आपण बघत आहोत जादूचं स्मरण. जादूबाबत एक गोष्ट आहे, तुम्हाला माहिती असायला हवं की तुमच्या सभोवताली सर्वत्र आहे, नाहीतर ती तुमच्यासाठी अदृश्य होऊन राहतं. असं कोण म्हणतं? चार्ल्स दी लिंड, जन्म 1951, लेखक आणि सेल्टिक लोकसंगीतकार. प्रत्येक दिवस एकमेव द्वितीय असतो. एक दिवस दुसऱ्या दिवशी सारखा कधीच नसतो. प्रत्येक दिवशी घडणाऱ्या चांगल्या घटना या नेहमीच वेगवेगळ्या असतात, सतत बदलणाऱ्या असतात. म्हणूनच तुम्ही जेव्हा काल घडलेल्या वरदानांची जादूमय आठवण काढता तेव्हा ती प्रत्येक वेळी वेगवेगळी असते. भलेही मोजणी तुम्ही कितीही वेळा केलीत तरीही तुमच्या आयुष्यात कृतज्ञतेची जादू कायमस्वरूपी ठेवायची असेल तर जादूचे स्मरण करणे ही सर्वात शक्तिशाली कृतीचं आचरण करणे आवश्यक आहे. आता तुमच्या कोणत्याही इच्छा असोत किंवा भविष्यातील तुमच्या कोणत्याही इच्छा असोत, ही जादूची कृती तुमच्या संपूर्ण आयुष्यात सर्वात प्रभावी शक्तिशाली कृती ठरणार आहे. ओके, तर काल दिवसभरात आपल्या बाबतीत कोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या किंवा त्या ईश्वराने दिलेल्या देणग्याच आहेत, वरदानं आहेत, या गोष्टीचं स्मरण करा. म्हणजेच काल जो दिवस घडला त्याबाबत कोणत्या गोष्टी चांगल्या झाल्या किंवा ईश्वरानं तुम्हाला काय चांगलं दिलं त्याबद्दल आपल्याला कृतज्ञता करायची आहे.
या गोष्टीचा आठवायचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे काल जेव्हा तुम्ही सकाळी जागे झाला तेव्हापासून दिवसाची सुरुवात कशी झाली ते आठवा. नंतर दिवसभरात सकाळी, दुपारी, संध्याकाळी झोपेपर्यंत कोणकोणते प्रसंग महत्त्वाचे घडले ते आठवा. त्या वरदानांची आठवण ही लीलया घडून येण्याची गोष्ट असायला हवी. कारण काल घडलेल्या प्रसंगाची जाता जाता तुम्ही जर उजळणी करत आहात तर त्या आठवणींना तुम्ही पुन्हा उजाळा देत असताना तुमच्या मनपटलावर वरदानांची गर्दी होईल. म्हणून तुम्ही या जादूच्या कृतीची सुरुवात करा. इथे डायरेक्टली टास्कबद्दल बोललेलं आहे, तर मी तुम्हाला संपूर्ण यामध्ये सांगणार आहे. काल कोणकोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या हा प्रश्न विचारून करू शकता आपण. आपण तो प्रश्न कुणाला विचारायचा आहे? आपल्या स्वतःला. एकदा का तुम्ही हा प्रश्न मनाला विचारलात की तुमचं मन लगेचच त्याचं उत्तर शोधायला लागतं. काल तुम्हाला कोणती महत्त्वाची बातमी कळली का? जादूने तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली का? किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण झाली का? अनपेक्षितरित्या तुम्हाला पैसे मिळाले का? तुम्हाला विशेष आनंदी वाटलं का? खूप दिवस काही खबरबात नसलेल्या तुमच्या मित्राची माहिती तुम्हाला कळली का? किंवा तुमच्या कामाला कोणी दाद दिली का? त्यानं किंवा तिनं तुमची स्तुती केली का? प्रशंसा दोर काढले का? तुमचा प्रश्न सोडवायला कोणी मदत केली का? तुम्ही कोणाला मदत केली का? तुम्ही ज्यामुळे थरारून गेला होतात तुमचा एखादा प्रकल्प काम पूर्ण झालं का? किंवा अशा नव्या कामाला सुरुवात झाली का? तुम्ही तुमचे आवडते खाद्यपदार्थ काल खाल्लेत का? की एखाद्या चांगल्या चित्रपटाला तुम्ही गेलेत का? तुम्हाला एखादी भेटवस्तू मिळाली का? एखादी समस्या तुमची सुटली का? एखाद्याबरोबर भेट फलदायी ठरली का? कोणाबरोबर तरी चांगल्या प्रकारे वेळ घालवलात का? कोणाबरोबर महत्त्वाच्या विषयावर बोलणं झालं का? किंवा जी गोष्ट तुम्हाला अगदी मनापासून करायची होती ती करण्यासंबंधीच काही नियोजन केलं का? हे प्रश्न आपल्या स्वतःला विचारायचे आहे. जादूचं स्मरण करा आणि काल घडलेल्या चांगल्या गोष्टीची यादी वहीमध्ये लिहून काढा किंवा संगणकावर काढा. माझ्या तर मते वहीवरच लिहून काढायचं आहे. काल घडलेल्या घटनांचं बारकाईने निरीक्षण करा. तुमचं समाधान होईपर्यंत घडलेल्या जेवढ्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आठवत राहा. वरदान ठरलेल्या गोष्टी लहान असू द्या नाही तर मोठ्या असू द्या. प्रश्न आकाराचा नाही तर अशा किती चांगल्या गोष्टी तुम्हाला सापडल्या आणि त्या प्रत्येकाबद्दल तुम्हाला किती कृतज्ञता वाटली आहे त्या सगळ्या गोष्टी आठवून झाल्या त्याची नोंद केलीत की त्या प्रत्येकाबद्दल सहजपणे कृतज्ञता व्यक्त करा. आभारी आहे हे शब्द उच्चारा. हे जादूची कृती केल्यानंतर म्हणजेच काही दिवस वरदानं तुम्ही लिहून काढा, म्हणजेच ग्रॅटिट्यूड लिहून काढायचे आहे. काही दिवस ती आठवड्यानंतर परत प्रयत्न करून मोठ्याने किंवा मनात त्याला वाचून काढा किंवा म्हणा. तुम्ही वरदानांना धावता आढावा घेणारी एक यादी बनवू शकता किंवा प्रत्येक वरदानाबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते हे सविस्तर सुद्धा लिहू शकता. ओके, तर काल घडलेल्या चांगल्या घटना या एवढ्या प्रमाणात सापटायलाच हव्यात असं काही निश्चित संख्या ठरलेली नाही, कारण प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. पण तरीही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस वरदानांची चांगल्या गोष्टींनी काटोकाट भरलेला असतो याची खात्री मी तुम्हाला देऊ शकते. असं कोण म्हणतात? Rhonda Byrne. जेव्हा तुम्ही याची सत्यता पडताळून पाहण्यासाठी डोळे उघडाल तेव्हा तुमचं अंतःकरण जीवनातील जादूसाठी खुलं कराल आणि तुमचं जीवन भव्य उदात्त होईल. तुम्हाला विपुल प्रमाणात गोष्टी मिळतील. अशा पद्धतीने आपला 21 डेचा टास्क करायचा आहे. तर टास्क मी सांगणार आहे, जो कृतज्ञता व्यक्त करतो त्याला आणखी दिले जाईल आणि त्याला किंवा तिला ते विपुल प्रमाणात मिळेल. जो कृतज्ञता व्यक्त करत नाही त्याच्याकडून अथवा तिच्याकडून त्याच्याकडे अथवा तिच्याकडे जे काही आहे ते सुद्धा हिरावून घेतले जाईल असं थॉट सांगितलं आहे. म्हणून तुम्ही जादूचे स्मरण नक्की करा, ती तुमच्यासाठी निर्माण करण्यात आलेली आहे. तर आता कृती क्रमांक 28, जादूचे स्मरण. डे 1ची प्रॅक्टिस आहे. 10 ग्रॅटिट्यूड लिहून काढायचे आहे, कारणासहित आभार व्यक्त करायचा आहे. ओके, त्यानंतर काल घडलेल्या चांगल्या घटनांची वरदानांची मोजतात करताना आणि ती लिहून काढताना जादूचे स्मरण करा. काल कोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या ह्या प्रश्न स्वतःला विचारा. काल घडलेल्या चांगल्या गोष्टीचं बारकाईने निरीक्षण करा. काल दिवसभरात घडलेल्या सर्व चांगल्या गोष्टी चांगल्या प्रकारे आठवल्या किंवा लिहून काढल्या आहेत असं तुमचं समाधान होईपर्यंत आठवत राहा आणि लिहित राहा. अगदी तुम्ही सविस्तररित्या सुद्धा लिहू शकता. तिसरं आहे, एक एक चांगली गोष्ट आठवली की मनातल्या मनात सहजपणे आभारी आहे हे शब्द बोलायचे आहेत. त्यानंतर चौथं आहे, आजच्या या कृती नंतर यापुढेही तुम्ही ह्या कृतीचे लेखी यादी करून मोठ्याने अथवा मनातल्या मनात म्हणू शकता. काल घडलेल्या ज्या गोष्टींबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते अशांची यादी बनवून तुम्ही धावता आढावा घ्या किंवा एक लहान पण सविस्तर यादी बनवा. तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञता का वाटते ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. आणि डे 2ची प्रॅक्टिस, मॅजिक रॉक हातात घ्यायचा आहे, दिवसभरात घडलेल्या चांगल्या गोष्टी त्याला सांगायचं आहे, then झोपी जायचं आहे. ओके, आभारी आहे ह्या ह्या गोष्टीसाठी असं सांगायचं आहे. हा झाला 28 डेचा टास्क. या पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचा आहे.
तर परिपूर्ण टास्क तुम्हाला करून घ्यायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कोणी कोणी 28 डेजची प्रॅक्टिस कोणी कोणी केले आणि त्यांना काय रिझल्ट आले. जेव्हा आपण कृतज्ञता करतो तर हे कंप्लेंट्समधून आपण बाहेर निघून फक्त जे काही चांगलं आहे त्या गोष्टीवर आपण भर देतो. कारण याचा नियम काय आहे, कृतज्ञतेचा नियम एक आपण पुस्तक जेव्हा पूर्ण सिरीज बघितली तेव्हा त्यामध्ये काय सांगितलं, जो कृतज्ञता करतो तो श्रीमंतकडे जातो आणि जो कंप्लेंट्स मोडमध्ये आहे तो गरिबीकडे जातो. म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यात हे 28 डेची 28व्या दिवसापर्यंतची प्रॅक्टिस केल्यानंतर काय तुम्हाला अनुभव आलेत, काय तुम्हाला फरक जाणवला, तुमच्या विचारामध्ये कुठपर्यंत तुम्ही पोहोचलेत म्हणजे काय फरक जाणवत आहे, तुम्हाला निगेटिव्ह विचार कमी येत आहेत का, हे जे काही बदल तुमच्यामध्ये जाणवत आहेत 28 डेजची प्रॅक्टिस करून ते कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. परत एकदा सांगते की कंप्लेंट्सकडे तुम्ही जाल तर तुम्ही गरिबीच्या वाटेने जाल आणि जेव्हा कृतज्ञतेच्या मार्गावर जाल तर तुम्ही श्रीमंतीकडे जाल. हा थॉट आपण खूप चांगल्या पद्धतीने आपण बघितला आहे. तर त्यासाठी आपल्याला जे काही पॉझिटिव्ह रिझल्ट आले फक्त पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. ओके. आणि ज्यांना कोणाला PLR करायचं असेल, PLR म्हणजेच पास्ट लाईफ रिग्रेशन, पूर्वजन्म बघणे, तर ते सुद्धा मी ॲडव्हान्स थेरी शिकलेली आहे. आणि असे कित्येक लोक आहेत की ज्यांनी PLR बघून त्यांचं जे मनीचं प्रॉब्लेम असेल, हेल्थचं प्रॉब्लेम असेल, रिलेशनशिपचं असेल, जे काही प्रॉब्लेम असेल किंवा आजाराचं जे काही प्रॉब्लेम असेल की सर्व करूनही सुटत नाही आहेत आणि त्याचं मूळ जे आहे ते पूर्वजन्मापासून तर कॅरी केलेलं असतं या जन्मामध्ये, तर ते का आहे आणि ह्या प्रश्नाचे उत्तरं काहींना शोधायचे असतात. तर ज्यांना कुणाला पूर्वजन्म बघायचा असेल तर त्यांनी मी 3 स्लॉट फ्री दिलेले आहेत, तर 3 लोकांनाच फक्त फ्री राहणार 3 लोकांसाठी. तर तुम्हाला लवकरात लवकर जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर माझा पोस्टमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्हाला मेसेज करायचा आहे की मला PLR session करायचा आहे. तर मी फक्त 3 लोकांना फ्री देत आहे, तर त्यातील एक व्यक्ती ही बुक झालेली आहे, 2 शिल्लक आहेत. तर तुम्ही करू शकता. ओके, तर ज्यांना कुणाला PLR session book करायचं असेल तर त्यांनी पोस्टमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून नंबर घेऊन मला PLR session करायचा आहे, मला पूर्वजन्म बघायचा आहे असा मेसेज करायचा आहे मला पर्सनली व्हॉट्सअपवर. ओके, तर या पद्धतीने सुद्धा करू शकता आणि आपले प्रॉब्लेम हे सॉल्व करू शकता. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.